स्वदेश फाउंडेशन मार्फत म्हसळा तालुक्यातील पानवे गाव स्वप्नातील गाव पुरस्काराने सन्मानित. रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील पानवे गाव स्वप्नातील गाव हे स्वदेश फाउंडेशन तर्फे पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हे गाव महिन्यातून दोन वेळा गावाची स्वच्छता करून गाव सुंदर ठेवत शंभर टक्के कचरा व प्लास्टिक व्यवस्थापन करत आहे. तसेच उत्पन्न वाढीसाठी प्रत्येक घरात फळबाग लागवड करून उत्पन्न मिळण्यास सुरुवात झाली आहे. तसेच शासकीय योजनेतून प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल पूर्ण केले आहेत. गावात शंभर टक्के घरात सौर ऊर्जा लाईटचा वापर करत आहेत. तसेच माझे स्वप्नातील गाव डिजिटल बोर्ड लावून सर्वांचे लक्ष वेधले आहे. गावातील शाळा, शौचालय सुविधा व बोलक्या भिंती करून सुंदर केल्या आहेत. तसेच गावात सुंदर सुविचार लिहून वृक्षारोपण व जलस्रोतही बळकट केला आहे. म्हणून निसर्गप्रेमी व पर्यावरणप्रेमी अशी या गावाची ओळख झाली आहे. यावेळी पुरस्कार सोहळ्यास नायब तहसीलदार खोत, गटविकास अधिकारी जाधव, तालुका कृषी अधिकारी शिंदे, मंडळ कृषी अधिकारी ढंगारे, आरोग्य विभाग कृष्णा, सीडीपीओ पाटील, वरिष्ठ व्यवस्थापक विशाल वरुटे, शिवतेज विनोद पाटील, उपसरपंच श्रीधर तांबे, स्नेहल पिचुरले, गाव अध्यक्ष विनोद शिवग शिगवण, परेश कासरुंग, मुंबई अध्यक्ष महेंद्र कासरुंग, समिती अध्यक्ष देवजी चव्हाण, वैभव शिगवण, विभागीय समिती अध्यक्ष रामचंद्र पिचुर्ले, ग्रामपंचायत अधिकारी विरकुड सर, चेतन सर, वनरक्षक चव्हाण सर, कौस्तुभ सर, विभागातील सहा गावातील गाव विकास समिती सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.